नमस्कार मंडळी, 29 मार्च ते 18 मे 2025 या काळात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे या 50 दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. याचा आपल्या मकर राशीवर काय बरं होणार आहे परिणाम, शुभाशुभ, याचीच विस्तृत माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेत आहोत. आणि यासाठी अशुभ परिणाम कमी करण्यासाठी कोणते करायचे धार्मिक आध्यात्मिक उपाय याची सुद्धा माहिती आपण आजच्या या भागात करून घेणार आहोत, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा आणि अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया हा तयार झालेला मकर राशीसाठीचा शनी राहूचा पिशाच्च योग नक्की काय बरं परिणाम निर्माण करतो आहे. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोगानुसार आपल्या दशा महादशा सध्या ज्या सुरू आहेत त्यानुसार याचा अनुभव आपल्याला मिळताना दिसेल, जाणवेल. हे कृपया ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे. हे प्रत्येक वेळेला आपण सांगत असतो, कारण हे राशीचं भविष्य, तुमची वैयक्तिक कुंडली वेगळी असू शकते, त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल तर काही जणांना अशुभ फल देणारा ठरेल. त्यामुळे महत्त्वाच्या काही कार्याच्या अनुषंगाने मात्र सावध महत्त्व राहणं महत्त्वपूर्ण राहील आणि म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये सांगणार आहोतच, ते अवश्य करा. आपल्या मकर राशीच्या तिसऱ्या घरामध्ये हा राहू शनीचा युती योग म्हणजे पिशाच्च योग तयार झाला आहे. 1.5 महिन्यांसाठी म्हणजे 18 मे 2025 पर्यंत. कुंडलीमधलं हे तिसरं घर पराक्रम, जवळपासचे प्रवास, कार्यातील गतिमानता, भावंडांशी असलेले संबंध यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यासलं जातं. मकर राशीसाठी शनिग्रहाची साडेसाती याच 29 मार्च पासून संपुष्टात आली आहे, संपली आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आपल्या कार्यातील वेग आता वाढताना दिसेल. परंतु असं असलं तरी हा जो 1.5 महिन्याचा तयार झालेला राहू आणि शनीचा पिशाच्च योग आहे तो मात्र आपल्याला आपल्या कार्याबद्दल भ्रमित करण्याचं थोडंसं काम करेल. हा, भ्रमिष्ट आणि भ्रमित, कारण नसताना आपल्या स्वतःवरचा विश्वास कमी करायला लावेल. मनामध्ये व्यवहारातील प्रत्येक गोष्टीबद्दल चिंता, काळजी, भय निर्माण करेल. कारण शनी हा अंधकाराचा कारक ग्रह आहे तर राहू हा भय, चिंता, काळजी वाढवणारा ग्रह आहे. त्यामुळे आपल्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, विचारांमध्ये कार्य करण्याच्या क्षमता असून सुद्धा मनातील संशय आणि भीती यामुळे हाती घेतलेल्या चांगल्या कार्याची चांगली संधी आपल्या हातातून सुटू शकते, म्हणून संधीवर लक्ष ठेवा.
त्यामुळे आपल्या आत्मविश्वास वाढीवर सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष द्या व भीती, चिंता निर्माण करणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि अशा लोकांपासून सुद्धा स्वतःला लांब ठेवा जे कारण नसताना नकारात्मकता पसरवतात आणि बुद्धिभेद करतात. कुंडलीमधलं तिसरं घर हे प्रवास आणि भावंड यांच्याविषयी सुद्धा माहिती देतं. त्यामुळे जवळपासचे प्रवास या काळामध्ये घडतील, मात्र त्यामुळे शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास वाढण्याची शक्यता सुद्धा राहील. काही महत्त्वाच्या गोष्टी प्रवासामध्ये हरवणं, चोरीला जाणं, गहाळ होणं असा थोडासा विपरीत अनुभव सुद्धा येऊ शकतो, म्हणजे नुकसान वाढेल. तेव्हा प्रवासादरम्यान सावध राहा, सावधानता बाळगा. या 1.5 महिन्याच्या काळात आपल्या भावंडांशी जरा जास्त प्रमाणात जुळवून घ्यावं लागणार आहे, नाहीतर वडिलोपार्जित संपत्ती, इस्टेट यावरून भावंडा भावंडामधला वाद विकोपाला जाईल आणि कायमचा दुरावा नात्यांमध्ये मात्र निर्माण होईल. असा काहीसा अशुभ अनुभव या कालखंडामध्ये आपल्या राशीच्या जातकांना अनुभवायला मिळू शकतो. अर्थात ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी राहू ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहेत त्यांना विशेष करून अधिक प्रमाणात हा अनुभव येऊ शकतो. तेव्हा सावधानता ठेवा आणि सुरक्षित राहा. आता जाणून घेऊया या शनी राहू पिशाच्च योगाचे शुभ परिणाम जे अवश्य मिळतील ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ स्थितीमध्ये आहे आणि शिवाय आत्ताच्या या घडीला शुभ ग्रहांची दशा, महादशा, अंतर्दशा सुद्धा सुरू आहे त्यांना. एकतर 29 मार्च रोजी झालेला शनीचा राशी आणि स्थान बदल आपल्यासाठी अत्यंत शुभ परिणामकारक झाला आहेच, कारण 7.5 वर्ष सुरू असलेल्या शनीची साडेसाती 29 मार्च 2025 पासून संपलेली आहे. त्यामुळे साहजिकच आता आपण आपल्या थांबून राहिलेल्या, अडकून राहिलेल्या, क्षुल्लक कारणांवरून रखडलेल्या कामामध्ये पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या उत्साहाने आणि नव्या जोमाने सुरुवात करताय, पुन्हा रिटर्न येत आहे, तर पुन्हा एकदा आपण या कार्याची अनुकूलता वाढवू शकता. यासाठी लागणारं मानसिक स्थिरता आणि धैर्य आपल्या कुंडलीतील हे शुभ स्थितीमधले राहू आणि शनी आपल्याला देतील. तसेच कामातील गती आणि यशप्राप्तीसाठी आपल्या कार्यातील नवीन आपल्या कार्यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं, यासाठी राहू आणि शनीचा शुभयोग परिणाम वाढवायला, शुभ परिणाम वाढवायला अजून जास्त मदत करेल. तर ज्यांना कामाच्या निमित्ताने नवीन शहर, नवीन जागा, नवीन लोक, नवीन तंत्रज्ञान यांचा अवलंब करायचा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड राहू शनीच्या अंमलाखालचा शुभ व लाभदायक ठरणार आहे. तेव्हा अवश्य या सर्वांचा विचार आता या काळात आपण करू शकता अगदी आग्रहाने. तशीही आपली मकर ही शनिग्रहाची राशी असल्यामुळे बांधकाम क्षेत्र, वकिली म्हणजे कायद्याचं क्षेत्र, बिझनेस, फायनान्स, अकाउंटिंग अशा कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना फायद्याची राहते. या कालखंडात आणि या योगात काही नवीन चांगल्या संधी त्यामुळे मिळताना दिसतील. या क्षेत्रातल्या मंडळींना याचा पुरेपूर लाभ आपण मंडळी घेऊ शकता, लक्ष ठेवू शकता. किंवा ज्यांना नव्याने या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी कार्याचा शुभारंभ अगदी बिनदिक्कतपणे या काळात करू शकता. मूळ कुंडलीतले आपले ग्रहयोग मात्र तपासून घ्या. तसेच ज्यांचा संबंध शेती, शेतीविषयक तंत्रज्ञान, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम याच्याशी आहे त्यांना आपल्या कार्य विस्तार करण्याची सुद्धा चांगली संधी या काळात लाभणार आहे. अवश्य या संधीचा लाभ घ्या. कामासाठी या काळात जवळपासचे प्रवास घडण्याचे योग आहे, जे विशेष लाभदायक ठरतील कार्याच्या अनुषंगाने. तर भावंडांबरोबर मिळून एखाद्या नवीन कामाची सुरुवात करण्याचं मानस असेल तर त्याचा श्री गणेशा सुद्धा करू शकता. थोडक्यात काय, तर आपण काही नवीन कार्याचा शुभारंभ करत आहात, काही मोठी व दीर्घकाळ चालणारी कामं हातात घेत आहात, तर त्यातल्या विजयाची निश्चिती हाच तो कालखंड आपल्याला मिळवून देईल. या 50 दिवसांच्या कालावधीमध्ये आपली बऱ्याच काळापासून असलेली मनातली एखादी इच्छा याच 1.5 महिन्याच्या काळात आपल्याच प्रयत्नांमुळे पूर्ण होताना दिसून येईल. मानसिक स्वास्थ्य या काळात उत्तम राहील. मनामध्ये, कार्यामध्ये एक प्रकारची सकारात्मकता राहील आणि वाढेल सुद्धा. तर काहींच्या धार्मिक यात्रा यशस्वी होते. मात्र आपल्या मुलांच्या संबंधात आणि आर्थिक खर्चाच्या संबंधात मात्र दोन्हीही बाबतीत शुभाशुभ परिणामामध्ये काळजी घ्यावीच लागेल. आता जाणून घेऊया धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय या काळात आपल्याला कोणते करायचे, जे तीनच उपाय आपण असणार आहात, जे शुभ अनुभव वाढवतील आणि अशुभ परिणाम मिळत असतील तर ते कमी करायला मदत करतील. त्यातला पहिला उपाय ते म्हणजे या काळामध्ये माता महालक्ष्मीची उपासना वाढवा. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 पाठ अवश्य वाचनामध्ये ठेवा. दुसरा उपाय म्हणजे रोज सकाळी ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः या मंत्राचा जप 1 माळ किंवा 11 माळा अवश्य करा. आणि तिसरा उपाय, बुधवार व एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा. अर्थात हे सर्व उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करायचे आहे. किंवा यामधला एखादा उपाय किंवा तीनही उपाय आलटून पालटून आपण अवश्य मनापासून आणि श्रद्धेने करताय तर खूप सुंदर अनुभव आणि अनुभूती आपण या काळात आपल्या प्रयत्नांबरोबर घेऊ शकता. कारण आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं मानसिक धैर्य वाढवायला मदत करतात. आणि म्हणूनच म्हटलं जातं की जेव्हा आपण स्तोत्र आणि मंत्र म्हणत असतो त्यावेळेला ज्या व्हायब्रेशन्स तयार होतात, ध्वनिकंपनं तयार होतात, त्यामुळे आपलं जे आभामंडल आहे, ऑरा, तो अतिशय शुद्ध, पवित्र आणि तेजस्वी होत असतो. आणि यालाच क्वांटम फिजिक्स सायन्स असं म्हटलं जातं. आणि म्हणून या नियमाने आपण आपल्या इच्छित फलप्राप्तीसाठी केलेल्या प्रयत्नांना छानपैकी जोडून घेऊ शकता निसर्गाच्या या नियमानुसार. मंडळी, आजचा हा मकर राशीचा व्हिडिओ आणि विषय आपल्याला कसा वाटला आवर्जून कळवा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू आणि ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशी दिली जाते आपल्याला माहिती याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपण आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याशी जोडू शकता कन्सल्टिंगसाठी, अगदी आमच्या नेहमीच्या क्लायंट्सप्रमाणे, अगदी आपल्या घर बसल्या शांत चित्ताने. तसेच मंडळी, विविध प्रकारची रत्न, विविध प्रकारची रुद्राक्ष आणि यंत्र जी आपल्या वास्तूमध्ये किंवा कार्यालयामध्ये ठेवू शकता, यासाठी सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायची असेल, मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा आणि संपूर्ण जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आता यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. त्याचप्रमाणे विविध प्रकारची मंत्र आणि स्तोत्र जाणून घेण्यासाठी संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच भारताच्या कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकतो. मंडळी, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमधलं चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं धूपदीप पात्र, त्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमधून फिरवणं, आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होते आणि वास्तुदोष हळूहळू कमी व्हायला मदत होते. याची सुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, ही माहिती घ्या आणि अवश्य आमच्याशी संपर्क साधा. तर मंडळी, असा हा मकर राशीसाठी असलेला पिशाच्च योग जरी असला नावाप्रमाणे अवघड, कठीण, भयानक, तरी घाबरून जाऊ नका. हे उपाय अवश्य करा, खूप सुंदर अनुभव आपल्याला मिळेल. कळावी लोभ असावा. धन्यवाद.